नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण जीवाला घरी घेऊन येतात. जीवाला स्ट्रेचरवरती आणलेलं पाहून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. जीवा बेशुद्ध असतो, त्याला ताप आलेला असतो. वसू म्हणते, हे असं का आणलंय जीवाला? आम्हाला वाटलं त्याला फक्त ड्रेसिंग करून तुम्ही आणाल, पण हा स्ट्रेचरवर? पार्थ, हे कसं झालं, काय झालं? मिथुन म्हणतो, शांत व्हा, त्याची अवस्था काय, तुमचं काय चाललंय? सगळे जीवाला त्याच्या रूममध्ये शिफ्ट करतात. मानिनी विचारते, पार्थ तू तरी सांग ना नक्की काय झालंय? पार्थ म्हणतो, अगं फार्म हाऊसवरती त्याचा पाय घसरला आणि तो शेकोटीत पडला. विक्रम म्हणतो, पण त्याला घरी का घेऊन आलात? तो हॉस्पिटलमध्ये होता ना, तिथे व्यवस्थित ट्रीटमेंट झाली असती. पार्थ म्हणतो, तो जरा शुद्धीवर आला ना तेव्हा तो म्हणाला की त्याला घरी जायचंय. डॉक्टर पण म्हणाले की घरी सोडण्यामध्ये काही हरकत नाहीये, म्हणून त्यांनी घरी सोडलं. मानिनी म्हणते, पण जीवा शेकोटीत पडलाय म्हणता तुम्ही, तो शेकोटीत पडायला काय लहान बाळ आहे का? आणि जीवा शेकोटीत पडून भाजेपर्यंत तुमच्या सगळ्यांचं लक्ष कुठे होतं? तुम्ही काय करत होतात सगळेजण? आणि जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा जीवाच्या आजूबाजूला कोण होतं? ते सगळे गप्प असतात, माना खाली घालून असतात. मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी मी सांगितलं होतं ना तुला त्याला आगीपासून दूर ठेव, मग तो शेकोटीमध्ये पाय घसरून पडला तरी कसा? तू त्याला जपायला नको होतं का? पार्थ म्हणतो, आगीपासून दूर राहायला सांगितलं होतं आणि हे मला कसं काय माहिती नाही? विक्रम म्हणतो, पार्थ मी तुला तेच सांगायला फोन केला होता, पण तिथे नेटवर्क नव्हतं, त्यामुळे माझा आवाज तुझ्यापर्यंत गेलाच नाही. पार्थ म्हणतो, नंदिनी तुम्हाला हे सगळं माहिती होतं का? मानिनी म्हणते, हो तिला माहिती होतं. नंदिनी तुला माहिती होतं ना, तुला सांगितलं होतं ना? आता नंदिनी तू सांग, जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा जीवाच्या आजूबाजूला कोण होतं? काव्या घाबरते. काव्या म्हणते, ताई तिथे नव्हती, ताई सगळ्यात शेवटी आली, जीवासोबत मिथुन काका होते. काव्या सगळं मिथुनवरती ढकलून मोकळी होते. पार्थला डाऊट वाटतो. पार्थ काव्याला म्हणतो, काही पण काय बोलताय तुम्ही, मिथुन काका तिथे कसं काय असेल? तो तर रूम डेकोरेट करत होता, कॅन्डल्स केक वगैरे सगळं डेकोरेशन करत होता. नंदिनीने जेव्हा आवाज दिला तेव्हा मिथुन काका माझ्या मागून धावत आलाय. काव्या पुन्हा त्याच त्याच थापा मारायला सुरुवात करते. काव्या म्हणते, मिथुन काका आधी तिथे होते, मग मी आले, नंतर ताई आणि नंतर तुम्ही. मानिनी विचारते, म्हणजे तुम्ही दोघी तिथे होतात, मग तुम्ही काय करत होतात? दोघी दोघी होतात तरी तुम्ही त्याला अडवू शकला नाहीत का? आणि हे सगळं घडलंच कसं? काव्या बोल, सांग. काव्या काहीच बोलू शकत नाही. मानिनी म्हणते, या काव्याकडून तर काहीच अपेक्षा नाहीये, पण नंदिनी तुझं काय? तुझ्याकडून अपेक्षा होती माझी, म्हणून तर तुझ्यावरती जबाबदारी सोपवली होती ना मी. मी तुला आधीच सांगितलं होतं जीवाची काळजी घे, त्याच्यावरती लक्ष ठेव, त्याला आगीपासून लांब ठेव, हे सांगितलं होतं. आणि नंदिनी तू काय केलंस? आज मला पश्चाताप होतोय पहिल्यांदा तुला मी पहिली गोष्ट सांगितली ही. मी पार्थला सांगितलं असतं, मिथुन भाऊजींना सांगितलं असतं तर आज जीवाची अवस्था झालीच नसती ही. माझा बिचारा जीवा जाताना वाढदिवस साजरा करायला गेला होता आणि येताना कसा आलाय? तुम्ही दोघी त्याला स्ट्रेचरवरती घेऊन आलात, तुम्हाला काहीच वाटत नाही का?
मानिनी खूप भडकलेली असते, नंदिनीला खूप बोलत असते, नंदिनी रडत असते. विक्रम म्हणतो, मानिनी काय बोलतेस तू, बास कर आता. अगं तू तिला जीवावरती लक्ष ठेवायला सांगितलं म्हणजे काय लहान बाळासारखं त्याच्या मागे मागे जाणार होती का ती? वसू म्हणते, हरकत काय, मानिनीने सांगितलं होतं ना लक्ष ठेव म्हणून, मग जरा लक्ष ठेवायचं होतं. विक्रम, जेव्हा हिच्यावरती हल्ला झाला होता त्यावेळेस जीवाने हिला वाचवलं होतं, दुसऱ्या दिवशी मारामारी केली होती आणि हिने काय केलं, हिच्यावरती जबाबदारी टाकली होती ना, आणि हिने ती सुद्धा पूर्ण करू शकली नाही. नंदिनी, अगं पहिल्यांदा मानिनीने तिच्या लाडक्या सुनेकडून अपेक्षा केली होती. तिला वाटलं होतं की तिची सून जीवाला जपेल, पण या नंदिनीने काय केले आपण सगळे बघतोच आहोत ना. विक्रम, तू काहीही बोल, मला मानिनी चिडते ना ते अगदी बरोबर वाटतंय. मिथुन जीवाला वर शिफ्ट करतो आणि खाली येतो. नंदिनी धावत मिथुनकडे जाते आणि मिथुनला म्हणते, काका जीवा बरे आहेत ना? ते शुद्धीवर आलेत का? बोलले का तुमच्याशी? वसू म्हणते, काय गाय आत्ता कशाला काळजी दाखवतेस तू? जेव्हा लक्ष ठेवायला सांगितलं होतं तेव्हा लक्ष ठेवलंस का? नाही ना, मग आता कशाला दिखावा करतेस तू? नंदिनी म्हणते, आई जेव्हापासून आपलं बोलणं झालं ना फोनवर त्या क्षणापासून जीवावरती मी लक्ष ठेवून होते. नंतर अचानक मला ते आगीजवळ दिसले, मी त्यांना पाहिलं सुद्धा, मी त्यांच्या दिशेने धावत सुद्धा गेले, पण अचानक त्यांनी लाकूड उचललं. असं बोलता बोलता नंदिनी एकदम गप्प होऊन जाते. मानिनीला संशय येतो. मानिनी म्हणते, काय म्हणालीस तू? लाकूड उचलून काय? नंदिनी, हे काय नवीन आहे? आत्तापर्यंत तू सांगत होतीस की जीवा पाय घसरून शेकोटीत पडला, मग हे नवीन काय आहे? लाकूड उचलून काय? बोल नंदिनी, सांग नक्की काय झालं, काय होतं? नंदिनी काहीच बोलत नाही, ती रडत असते. पार्थ म्हणतो, आई शांत हो, जीवा बेशुद्ध पडण्याआधी त्याने मला स्वतःहून सांगितलं होतं, तो पाय घसरून शेकोटीत पडला. मानिनी म्हणते, मिथुन भाऊजी तुम्ही सांगा मला, तोल जाऊन माणूस शेकोटीत कसं काय पडू शकतो? तुम्ही सगळे काय बोलताय, काय थापा मारताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? माझा ना या सगळ्यावरती विश्वासच बसत नाहीये. तोल जाऊन तो कसं काय आगीमध्ये पडू शकतो? मला तरी वाटतंय ना सगळे तुम्ही लपवून ठेवताय काहीतरी माझ्यापासून. तुम्हाला खरं काही सांगायचंच नाहीये का? ठीक आहे, नाही सांगायचंय नका सांगू. आता इथून पुढे आई म्हणून त्याची जबाबदारी मी घेते आणि पटकन त्याला त्याच्या पायावरती उभं करते. मानिनी, पार्थ, नंदिनी जीवाकडे जातात, तर काव्याही मागून जात असते. विक्रम तिला थांबवतो. विक्रम म्हणतो, हे बघ मानिनी फार चिडली आहे, त्यामुळे आता तिथे गर्दी करायला नको, आपण नंतर जाऊन जीवाला बघू. तुझा आराम कर, दमली असशील तू. रम्या काव्या रूममध्ये जातात. तर इकडे पार्थ मानिनी जीवाकडे येतात आणि नंदिनी पण आतमध्ये जात असते. मानिनी तिला थांबवते. मानिनी म्हणते, नंदिनी तू इथे काय करतेस? आता तू आतमध्ये अजिबात यायचं नाहीयेस. नंदिनी म्हणते, आई जीवांची तब्येत कशी आहे ते बघायला मी आतमध्ये येते आणि मला त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांची काळजी वाटते मला. मानिनी म्हणते, जेव्हा त्याची काळजी घ्यायला सांगितली होती तेव्हा घेतलीस का? नाही ना. नंदिनी आता एक शब्दसुद्धा बोलायचा नाहीयेस तू. अगं जीवा बायको म्हणून तुला अभिमानाने मिरवतो आणि तू काय केलंस? साधी काळजीसुद्धा तुला घेता येत नाही का?
आता जोपर्यंत त्याला शुद्ध येत नाही तोपर्यंत तू त्याच्यापासून लांब राहायचं. मी पाया पडते तुझ्या, मी पदर पसरते, पण प्लीज जीवापासून लांब राहा. पार्थ म्हणतो, आई काय बोलतेस, नंदिनी त्याची बायको आहे. मानिनी म्हणते, मी त्याची आई आहे, बायकोचा धर्म तिला निभावता नाही आला ना, त्यामुळे मला आता आईचं कर्तव्य पार पाडू दे. जीवाची काळजी घेण्यासाठी मला कुणाचीही गरज नाही, कुणाची म्हणजे कुणाचीही नाही. तुझी पण गरज नाही आहे पार्थ मला. पार्थ, तुला जायचं असेल ना खाली तर तू आत्ता निघून जा, पण या मुलीने आतमध्ये पाऊलसुद्धा टाकायचं नाही आहे. पार्थ मानिनी रूममध्ये जातात आणि मानिनी दरवाजा लावून घेते. नंदिनी रडत तिथेच बसलेली असते. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये येते आणि रम्या तिच्या मागे मागे येते. रम्या म्हणते, काव्या रिलॅक्स हो, मामा म्हणालाय ना नंतर जाऊ आपण जीवाच्या रूममध्ये भेटायला. अगं होईल सगळं ठीक. काव्याला सगळं आठवतं. जीवाने टॅटू जाळून घेतला आणि त्याने स्वतःला त्रास करून घेतला, आपलं नाव पुसून टाकलं. काव्या रडायला लागते. रम्या तिला म्हणते, काव्या काय झालंय, अगं तू इतकी का रडतीयस? काव्या डोक्याला हात लावून मोठमोठ्याने रडत राहते. रम्या तिला पाणी देते आणि रम्या विचारते, काव्या नक्की काय झालंय? असं काही झालंय का की काय ते तू घरातल्या कोणालाच सांगू शकत नाही? अगं तू मला सांगू शकतेस, मला सांग, माझ्याशी बोल, मी कोणाला काहीच सांगणार नाही. काव्या बोल, अगं बोलून मोकळं वाटेल तुला, त्रास कमी होईल तुझा. बोल ना काव्या. जीवा पाय घसरून पा शेकोटीत पडला का त्याला ढकललं कोणी? काव्याला पुन्हा पुन्हा तेच आठवतं आणि काव्या विचार करत राहते. रम्या तिच्याकडे बघते आणि मनात म्हणते, ही इतकी रिॲक्ट होते म्हणजे तिथे नक्कीच काहीतरी झालं असेल. ही इतक्या सहज काही सांगणार नाही. आपल्याला आता हळूहळू करून सगळं काढून घ्यावं लागेल. तर इकडे वसू विक्रम किचनमध्ये कॉफी बनवायला आलेले असतात. वसू म्हणते, विक्रम त्या काव्यासाठी कॉफी बनवायला घेऊन आलास ना मला तू, पण ती काव्या कर्तृत्व गाजवून नाही आलेली आहे. आत्ता आपल्या जीवाची जी अवस्था आहे ना त्याला ती काव्यासुद्धा तितकीच जबाबदार आहे. नाही, मी जाते वरती, मला जीवाला बघायचे, भेटायचे त्याला. वसू धावत वर जात असते. विक्रम तिला थांबवतो. विक्रम म्हणतो, ताई अगं तू तरी शहाण्यासारखी वाग, सगळे आत्ताच वरती गेलेत ना, एकतर मानेने आधीच चिडली आणि त्यात तू. वसू म्हणते, बोल सांग मी काय म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की मानिनी जी चिडचिड करतीये तिच्या मनात मीच विष टाकले? विक्रम जे बोलायचं ना ते स्पष्टपणे बोल. विक्रम म्हणतो, असं काही बोललोय का मी? अगं ताई जरा शांत राहा ना तू. अगं मानिनीच्या वागण्यामुळे मला आधीच टेन्शन आलं आणि त्यात तू हे काय वागतीयेस? वसू म्हणते, मला मानिनीच्या वागण्याचं एकदम वेगळंच वाटतंय. एरवी तर नंदिनीची बाजू घेऊन माझ्याशी भांडायला तयार असते आणि आज तिने नंदिनीच्या विरोधात आवाज उठवला, मला काही कळतच नाहीये. विक्रम म्हणतो, हे बघ ताई, नक्की काय प्रॉब्लेम झाला तुला कळतंय ना, म्हणून तुला सांगतोय, तू नंदिनीला जाऊन काही बोलू नको, ओरडू नकोस. वसू म्हणते, मग काय करायचंय, तिला देव्हाऱ्यात बसवायचंय का? विक्रम मी सुद्धा आई आहे आणि मानिनीला काय वाटत असेल ना मला कळतंय.
तिने आधीच सांगितलं होतं ना, जीवाला आगीपासून धोका आहे, त्याला लांब ठेवा आगीपासून. मग नंदिनीने लक्ष ठेवायला नको होतं का? पण विक्रम, मानिनीला कसं माहिती होतं की जीवाला आगीपासून धोका आहे ते? हा सगळा काय प्रकार आहे? विक्रम म्हणतो, काल साठे गुरुजी आपल्या घरी आले होते ना, त्यांनीच सांगितलं जीवाला आगीपासून दूर ठेवा, त्याच्या जीवाला धोका आहे आगीपासून. वसू म्हणते, मग विक्रम तेव्हाच पोरांना का घरी बोलवून घेतलं नाही आपण? का त्यांना तिथे थांबायला लावलं? अरे विषाची परीक्षा का बघितली आपण? विक्रम म्हणतो, ताई जे अटळ आहे ते थोडी बदलू शकणार होतो आपण. आयुष्याच्या खेळापुढे कुणाचं काहीच चालत नसतं. तर इकडे रम्या काव्याकडे बघते आणि काव्याला म्हणते, काव्या तू सुरुवातीपासून नीट मला सांग, नक्की काय काय झालं होतं? फार्म हाऊसवरती गेल्यावरती तुम्ही काय काय केलं होतं? फार्म हाऊसवर पोहोचल्यापासून तिथे काय काय झालं आत्ता येईपर्यंत ते सगळं काव्याला आठवतं. रम्या विचारते, काव्या तिथे कुणाचं भांडण झालं होतं का? म्हणजे पार्थ जीवाचं, मिथुन काका जीवाचं, किंवा तुझं आणि जीवाचं? काव्याला आठवतं की जीवा आणि तिचं भांडण झालं होतं. काव्याच्या वागण्यावरून रम्याला अंदाज लागलेला असतो की काव्या आणि जीवाचंच काहीतरी झालं होतं. रम्या म्हणते, काव्या अगं सांग ना नेमकं काय झालं होतं? अगं तुझ्या चांगल्यासाठीच मी पुन्हा पुन्हा विचारतेय. तुम्ही इतके दिवसांनी छान सेलिब्रेशनसाठी गेला होतात, उत्साहाने गेला होतात. अगं गप्पा गप्पांमध्ये काही भांडणं झाली का? किंवा तुम्ही तिथे गेम्स खेळला असाल, गेम्समध्ये काही झालं का? काव्या बोलताना म्हणते, हो त्या गेममुळे तर सगळं झालं. रम्या विचारते, कुठला गेम खेळ खेळला होता तुम्ही? काव्या म्हणते, ट्रूथ अँड डेअर. त्या गेममुळेच झालं सगळं. का मी खेळले तो गेम? का मी सगळ्यांना सांगितलं गेम खेळायला? का का काव्या का? काव्या स्वतःलाच मारून घेत असते. रम्या म्हणते, अगं काव्या शांत हो, ट्रूथ अँड डेअर खेळल्यामुळे हे असं कसं होऊ शकतं? रम्या पुढे काव्याला विचारते, काव्या आता मला सांग, ट्रूथ अँड डेअर खेळताना कोणावरती बॉटल आली होती? एखादं विचित्र डेअर वगैरे करायला सांगितलं होतं का? काव्या सांग ना काय झालं होतं ते. काव्याला सगळं आठवत असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या एक छडी घेते आणि ती म्हणते, हे सगळं माझ्यामुळे झाले, मी स्वतःला त्रास करून घेणार. काव्या स्वतःच्या हातावरती खूप मारून घेते. काव्या म्हणते, माझ्यामुळे जीवाने स्वतःला जाळून घेतलं, माझ्यामुळे झालं हे सगळं, म्हणून मला शिक्षा ही मिळायलाच हवी. तर इकडे नंदिनी जीवाकडे येते. ती दरवाजा उघडून आतमध्ये आलेली असते, ती सूप घेऊन आलेली असते आणि मानिनी तिला हकलते. मानिनी म्हणते, का आलीस तू इथे, निघ हो बाहेर. मानिनी नंदिनीला रूमच्या बाहेर काढते आणि म्हणते, नंदिनी तुला एकदा सांगून कळतच नाही का, अजिबात आतमध्ये पाऊल ठेवायचं नाही, जायचं नाही. नंदिनी बाहेर उभी राहून रडत बसलेली असते. तिला आतमध्ये जावं, जीवाला भेटावंसं वाटत असतं.